महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या तिन्ही सुना सिनेविश्वातल्या आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? पण लग्नानंतर त्या सिनेविश्वापासून काहीशा दूर झाल्या. दरम्यान देशमुखांच्या तिन्ही मुलांनी आपापल्या क्षेत्रात दमदार कामगिरी केली आहे. तर मधला मुलगा riteish deshmukh यानं बॉलिवूडमध्ये आपलं नाणं खणखणीत वाजवलंय. अभिनेता riteish deshmukh आणि अभिनेत्री genelia deshmukh यांची लव्ह स्टोरी काही वेगळी सांगण्याची गरज नाही. दोघंही सिनेसृष्टीत चांगलेच प्रसिद्ध आहेत. पण असं असलं तरीही riteish deshmukh सोबत लग्न झाल्यानंतर जेनेलिया सिनेविश्वापासून काहीशी दूर गेली. पण जेनिलियाच नाही तर देशमुख कुटुंबाच्या इतर दोन सुनाही फिल्मी बॅकग्राऊंड असलेल्याच आहेत. देशमुखांचा मोठा मुलगा अमित देशमुख हे राजकारणात सक्रिय असले तरी त्यांची पत्नी मात्र एकेकाळची सुप्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री होती. अवघ्या 21व्या वर्षी राजकारणात प्रवेश करणाऱ्या अमित देशमुख आणि एकेकाळची प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री असलेल्या आदिती प्रताप यांचं लग्न 2008 मध्ये झालं होतं. आदिती प्रताप म्हणजेच आदिती प्रताप घोरपडे, एकेकाळची प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री. आदितीने लग्नापूर्वी सात फेरे, मान यांसारख्या मालिकांमध्ये काम केलंय. 7 वर्ष तिनं अभिनय आणि मॉडेलिंग देखील केलं. याशिवाय उर्मिला मातोंडकर यांच्या Banaras a mystic love story या सिनेमात सुद्धा ती झळकली होती. अमित यांच्याशी विवाह करण्यापूर्वी आदिती एक प्रसिद्ध अभिनेत्री राहिली आहे. तिने मॉडेलिंग आणि मालिकांमध्येही काम केलं. तर मॉडेलिंगच्याच दरम्यान तिची भेट अमित देशमुख यांच्याशी झाली होती. आदितीचे वडील हे मोठे बिझनेसमॅन आहेत. काही वर्षांपूर्वी ते मुंबईहून बँगलोरला स्थायिक झालेत. तर देशमुख फॅमिलीसोबत घोरपडे कुटुंबाचे घनिष्ठ संबंध होते. मात्र करिअर यशाच्या शिखरावर असताना आदितीनं अभिनय क्षेत्रातून संन्यास घेतला. कुटुंबाला वेळ देण्यासाठी आदितीनं हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जातं आणि त्यानंतर कधीच तिनं मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलं नाही. तर आता आदिती एक गृहिणी आहे. याशिवाय आदितीचा स्वतःचा बिझनेस देखील आहे. देशमुख कुटुंब सामाजिक उद्योजक आहे. तर आदिती 21 ऑर्गॅनिक या फार्म टू टेबल या उपक्रमाची संस्थापक आहे. याशिवाय आदिती नमस्कार आयुर्वेदाची को फाउंडर सुद्धा आहे. आदिती आणि अमित यांना अवीर आणि अवान अशी दोन मुलं आहेत. तर देशमुखांचा तिसरा मुलगा अर्थातच riteish deshmukhचा लहान भाऊ धीरज देशमुखची पत्नी ही फिल्मी बॅकग्राऊंड असलेलीच आहे. धीरज देशमुख हे स्वतः राजकारणात सक्रिय आहेत. तर त्यांच्या पत्नीचं नाव दीपशिखा देशमुख असं आहे. दीपशिखा ही बॉलिवूड अभिनेता जॅकी भगनानी यांची बहीण आहे. तर दीपशिखाचं लग्न धीरज देशमुख यांच्याशी झालंय. दीपशिखा पेशानं एक निर्माती आहे. तर ती ज्येष्ठ चित्रपट निर्माते वासू भगनानी यांची कन्या आहे आणि अभिनेता जॅकी भगनानीची बहीण आहे. 2012मध्ये धीरज आणि दीपशिखा यांचं लग्न झालं होतं. दोघांनाही वंश आणि दिव्याना अशी दोन मुलं आहेत. दीपशिखानं पूजा एंटरटेनमेंट अंतर्गत अनेक चित्रपटांची निर्मिती केली आहे.
2016मध्ये ऐश्वर्या राय बच्चन आणि रणदीप हुडा यांची मुख्य भूमिका असलेल्या सरबजीत चित्रपटातून तिनं प्रोड्युसर म्हणून काम करायला सुरुवात केली. त्यानंतर Madaari, Sarvanna, Welcome to New York, Jawaani Jaaneman, Coolie Number 1 remake, Dil Jangli अशा सिनेमांचीही तिनं निर्मिती केली. याशिवाय दीपशिखाने लव ऑर्गॅनिकली या स्किन केअर ब्रँडची देखील स्थापना केली आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी धीरज आणि दीपशिखा काम करतात. दीपशिखाला पॉवर वुमन, यंग ऑन्टरप्रिनर अशा अनेक पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.